आपण ना लॉकडाऊन हा शब्द खूप वेळा आता ऐकतोय, पण पुण्याच्या इतिहासातलं पहिलं लॉकडाऊन कधी झालं?
अठराशे सत्त्याण्णवच्या जानेवारीमध्ये वगैरे ब्युबॉनिक plague हा मुंबईवरनं पुण्यात आला. तो चायनामधनं आपल्याकडे आला. मुंबईला यांनी ब्रिटिशांनी आजच्यासारखंच स्टेशनवर डॉक्टर आणि पोलीस ठेवले होते, तरी सुद्धा एक जण डोळे चुकून पुण्यात आला. तो लक्ष्मी रोडवर लोणार आळीत एका धर्मशाळेत उतरला आणि तिथे प्लेगचा स्फोट झाला
हो हो हो.
आणि प्रचंड लोकं मरायला लागली. ती वर्णनं अशी आहेत की चौघं पाचव्याला खांद्यावरनं घेऊन जात असताना त्यापैकी एकाच्या काखेत गाठ आहे आणि तो माणूस मरायचा आणि तो उंदरांनी व्हायचा. त्या काळी मोठी कुटुंब पद्धती होती. आता आपण तीन चार जण राहतो तसे नव्हतं. एक माणूस पोचवला की दुसरा तयार असायचा. त्यामुळे केसरीत लिहिलंय, लोक प्रेत रस्त्यावर सोडून देत आहेत, घराबाहेर सोडून देत आहेत, झाडावर सोडून देत आहेत. आणि ब्रिटिश यायचे, तुमचं घर खणून काढायचे, मग ते सगळं खणायचे, कारण उंदीर, घराला रंग लावायचे, सामान बाहेर फेकून द्यायचे. आणि अशात मग काही ठिकाणी त्या पोलिसांनी बायकांवर हात टाकले किंवा गैरप्रकार झाले आणि त्यामुळे चाफेकरांनी मग गोळ्या घातल्या. आणि मग दरवर्षीचाच हा उद्योग झाला की ठराविक काळात उठायचं आणि गावाबाहेर जाऊन राहायचं. पुण्याची लोकसंख्या तेव्हा एक लाख होती, दीडशे लोक रोज मरायची, म्हणजे महिन्याला साडेचार टक्के झाली लोकसंख्येच्या. पण plague हा वर्षभर राहायचा नाही, त्याचा तो ठराविक पिरियड लोकांना माहिती झाला होता. पहिल्या वर्षात खूप लोकं मेली, नंतर लोकांना कळायला लागलं की हा उंदरामुळे येतो आणि आपल्याकडे उपाय की घर सोडून जायचं.